गुलाम गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम, लेलो लेलो गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. त्याला वठणीवर आणण्यासाठी हवे तसे वदवण्यासाठी, त्याला वठणीवर आणण्यासाठी हवे तसे वदवण्यासाठी त्यासोबत मिळतो फुकट लगाम. गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. हा कमरेत वाकतो, हा शर्मेला झाकतो, हा कमरेत वाकतो, हा शर्मेला झाकतो. तुम्ही बोलाल तेच बोलतो, तुम्हाला हवे तेच ओकतो. तुम्ही म्हणाल उठा तो लगेच उठतो, तुम्ही म्हणाल पळा तो बेफाट पळतो. त्याला म्हटले घुस की बिळात घुसतो, त्याला म्हटले कर की नासधूस करतो. तुम्हाला हवं जर फुकट सलाम, गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. हा ब्र कधी काढत नाही, हा धचा मा करून देई. हा ब्र कधी काढत नाही, हा धचा मा करून देई. खूप हस म्हटले की खळा खळा हसतो, चुप बस म्हटले की चळा चळा कापतो. सांगेल त्या माणसावर भडा भडा भुंकतो. त्याची हवी तेव्हा बसते दातखिळी, आळी मिळी गुपचिळी. त्याच्या हातात गोल थाळी, थाळी फिरवून गोलमाल त्यावर फिरवतो कांडी, प्रसवतो सगळी पिल्ले आणि अंडी. रोबो नसूनही वेग त्याचा बेफाम. गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. तुम्ही म्हणाल पाहू नको, तो डोळे झाक करतो. तुम्ही म्हणाल पाहू नको, तो डोळे झाक करतो. तुम्ही म्हणाल पहा, तो उघडझाप करतो. फळ हाण म्हटले की टरफला सकट जोडतो, फूल आण म्हटले की गंधा सकट तोडतो. तुमच्या वतीनं हा कचा कच्चा भांडतो, हवे त्याला हवे तिथे उखळात कांडतो. चोर सोडून संन्याशाला बडव बडव बडवतो. कधी कमजोर होतो, कधी शिरजोर होतो. उपाशी पाटी तुमच्यासाठी हवे तेव्हा हवे तेवढे इमान सांडतो. हे सगळे करण्यासाठी घेत नाही एकही छदाम. गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. हा कुणाचीही कुणालाही घालतो टोपी, हा कुणाचीही लगेच फिरवतो टोपी, हा कुणाचीही कुणालाही घालतो टोपी, हा कुणाचीही लगेच फिरवतो टोपी. हाच कृष्ण आणि हाच गोपी, याची युक्ती एकदम सोपी. याला धडा द्या लगेच अक्षरे गिरवतो. काहीच केले नाही असे साळसूद मिरवतो. याच्या बऱ्याच आहे खुबी. हा बॉय, हा बेबी आणि हाच असतो बॉबी. याच्या हाती मलम आणि जुलमाची कलाम. गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. खूप याच्या भाषा, खूप याच्या दिशा, खूप याच्या भाषा, खूप याच्या दिशा. जमिनीवर आखतो रेषा आणि म्हणतो माझ्या प्रिय देशा. हा काशीनी हाच मक्का, हाच गुलालनी हाच बुक्का. लगेच करतो युद्ध नि क्षणात होतो बुद्ध. हा मानवतेचा भोई, याची सगळी पाणपोई. क्षणात होतो पादरी न लगेच बनतो इमाम. गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. हा इस्पिक नाही, किलवर नाही, चौकटीतला बदाम. गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. एका गुलामावर एक हमाम फ्री, एक घेतली जखम तर मलम फ्री. एका गुलामावर एक हमाम फ्री, एक घेतली जखम तर मलम फ्री, एक घेतला किसन तर सुदाम फ्री, एक घेतला जर त्यावर पुढचे तमाम फ्री. पुढच्या महिन्यात लागते आहे गुलामांची जत्रा. खरेदी विक्री कॉर्पोरेट मार्केट सुरू होईल यात्रा. त्वरा करा, त्वरा करा, भारी नाही रेट. स्वतः गुलाम बनला तर लगेच करू समेट. मालक गुलाम दोघेही होतील चेकमेट. गुलाम लेलो सलाम लेलो, राजा नहीं राणी नहीं गुलाम लेलो. एक नहीं दोन नहीं तमाम लेलो. गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम, लेलो लेलो गुलाम लेलो भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम. प्राध्यापक अशोक बागवे, सादर करते नारायण जाधव.